जपानमध्ये एका मोठ्या आपत्तीच्या भीतीने संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. बुल्गारियाची प्रसिद्ध भविष्यवेत्ती बाबा वांगा यांच्या कथित भविष्यवाणीमुळे पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी जपानमध्ये मोठी आपत्ती येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या भविष्यवाणीमुळे पर्यटकांमध्ये प्रचंड भीती पसरली असून ज्यामुळे पुढील तीन आठवड्यात जपानमधील ऐंशी टक्क्यांहून अधिक प्रवास बुकिंग रद्द झाले आहेत. ही भविष्यवाणी सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे, ज्यामुळे जपानच्या पर्यटन उद्योगावर मात्र मोठा परिणाम झाला आहे. बाबा वेंगा, ज्यांना बाल्कनची नॉस्ट्राडॅमस म्हणून ओळखले जाते, यांनी अनेक भविष्यवाण्या केल्या होत्या, ज्यापैकी काही खऱ्या ठरल्या आहेत. त्यांच्या कथित भविष्यवाणीनुसार पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी जपानमध्ये एक मोठी नैसर्गिक आपत्ती येणार आहे. त्यामध्ये भूकंप, त्सुनामी किंवा इतर कोणतीही मोठी घटना असू शकते. ही भविष्यवाणी प्रत्यक्षपणे बाबा वेंगाने केली नसली तरी त्यांचे अनुयायी आणि सोशल मीडियावर ही माहिती वेगाने पसरत आहे. या भविष्यवाणीमुळे जपानमधील पर्यटकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जपानमधील पर्यटन उद्योगाला या भविष्यवाणीमुळे मोठा फटका बसतोय. अहवालानुसार जुलै दोन हजार पंचवीस साठी जपानमधील हॉटेल्स, विमान कंपन्या आणि टूर ऑपरेटर्सनी सांगितले की ऐंशी टक्क्यांहून अधिक बुकिंग रद्द झाले आहेत. विशेषतः टोकियो, ओसाका आणि क्योटो सारख्या लोकप्रिय पर्यटन स्थळांवर याचा मोठा परिणाम दिसून येत आहे. अनेक पर्यटकांनी आपले प्रवासाचे प्लॅन रद्द केले आहे, तर काहींनी त्यांच्या तारखा पुढे ढकलल्या आहेत. स्थानिक हॉटेल व्यावसायिकांनी सांगितले की गेल्या काही दिवसात रद्दीकरणांचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. सोशल मीडियावर बाबा वेंगाच्या या भविष्यवाणीने जोरदार चर्चा सुरू आहे. एक्स प्लॅटफॉर्मवर अनेक युजर्सनी याबाबत पोस्ट शेअर केले आहेत. एका युजरने लिहिले, बाबा वेंगाची भविष्यवाणी खरी ठरली तर जपानमधील पर्यटन उद्योगाला मोठा धक्का बसेल, सावध राहणे चांगले. दुसऱ्या युजरने म्हटले की ही फक्त अफवा आहे की खरोखर काहीतरी मोठे होणार आहे, जपान प्रवास रद्द करावा का? अशा पोस्टमुळे भीतीचे वातावरण आणखी वाढले आहे. तर जपान सरकारने या भविष्यवाणीला अफवा म्हणून फेटाळून लावले आहे आणि नागरिकांना घाबरू नये असं आवाहन केलंय. जपानच्या हवामान आणि भूकंप संशोधन संस्थेने स्पष्ट केलंय की भूकंप किंवा इतर नैसर्गिक आपत्तींची भविष्यवाणी करणे वैज्ञानिकदृष्ट्या शक्य नाही. सरकारने पर्यटकांना सुरक्षित प्रवासाची हमी दिली आहे आणि स्थानिक पर्य-, प्रवास प्रशासनाला सतर्क राहण्याचे निर्देश सुद्धा दिले आहेत. तसेच पर्यटन उद्योगाला आधार देण्यासाठी विशेष पॅकेजेस आणि सवलती जाहीर केल्या आहेत. तर भूकंप तज्ज्ञ आणि वैज्ञानिकांनी बाबा वांगाच्या या भविष्यवाणीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. त्यांच्या म्हणणे आहे की जपान हा भूकंप प्रवण क्षेत्र आहे आणि तिथे सतत लहान मोठे भूकंप होतच असतात. मात्र विशिष्ट तारखेला मोठी आपत्ती येण्याचा दावा अवैज्ञानिक आहे. जपानमधील भूकंप संशोधन केंद्राचे प्रमुख डॉक्टर हिरोशी सातो यांनी सांगितले, आम्ही सतत भूकंपीय हालचालींवर लक्ष ठेवतो आणि सध्या कोणी कोणतीही असामान्य गतिविधी दिसत नाही. जपानचे पर्यटन उद्योग हा अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा भाग आहे. दोन हजार चोवीस मध्ये जपानने सुमारे तीन कोटी परदेशी पर्यटकांचे स्वागत केले होते आणि दोन हजार पंचवीस मध्ये हा आकडा वाढण्याची अपेक्षा होती. मात्र या भविष्यवाणीमुळे पर्यटकांमध्ये भीती पसरली आहे, ज्यामुळे हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि स्थानिक व्यवसायांना मोठा फटका बसला आहे. काही टूर ऑपरेटर्सनी सांगितले की रद्दीकरणामुळे त्यांचे लाखो डॉलर्सचेही नुकसान झाले आहे. बाबा वेंगा यांनी नऊ अकराच्या हल्ल्यापासून ते चेर्नोबिल आपत्तीपर्यंत अनेक घटनांची भविष्यवाणी केल्याचा दावा केला जातोय. त्यांच्या काही भविष्यवाण्या खऱ्या ठरल्या असल्या तरी अनेक तज्ज्ञ या भविष्यवाण्यांना संदिग्ध मानतात. बाबा वेंगाच्या अनुयायांचा असा विश्वास आहे की त्यांच्या भविष्यवाण्या पंच्याऐंशी टक्के खऱ्या ठरतात. मात्र वैज्ञानिक समुदाय याला केवळ संयोग मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.